गुरु जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय परब्रह्म सद्गुरु,
जय जय परब्रह्म सद्गुरु.
श्री गुरुदेव दत्त. ध्या ध्यान मूलम गुरुमूर्ती, पूजा मूलम गुरुपदम, मंत्र मूलम गुरुवाक्ये, मोक्ष मूलम गुरुकृपा. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवा महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मेंडका नगरी ये एक हजार आठ मधुसूदन भारती महंत महाराज गुरुवर्य रामेश्वर महाराज, गुरुवर्य समर्थ बाळगीर महाराज, गुरुवर्य प्रसादभट महाराज, गुरुवर्य गंभीर महाराज, अनेक संत विभूतीच्या चरण स्पर्शाने पावन झालेलं हे मेंडका नगरी. मेंडका नगरीमध्ये म्हणजे सर्व संत महात्म्यांच्या कृपाआशीर्वादाने या ठिकाणी सह्याद्रीचा राजा दत्तात्रय महाराज यांची मूर्ती स्थापना आणि कळस कार्यक्रम चांगल्या थाटामाटाने या ठिकाणी चालतात. मग सर्व गावकऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी दरवर्षी वर्धापन दिन म्हणजे पाडव्याच्या शुभमुहूर्तावर या ठिकाणी मूर्ती स्थापना झाली आणि अशा या पवित्र पाडव्याच्या निमित्त दरवर्षी या ठिकाणी सर्व गावकऱ्यांच्या मदतीने या ठिकाणी सात दिवसापासून या ठिकाणी दत्तनाम सप्ताह, अखंड त्या प्रभूंचं नाम आणि या ठिकाणी या गावचे असणारे दत्तभक्त दत्तभक्त परायण ज्यांनी कीर्तनही करतात, प्रवचनही करतात आणि चांगल्या प्रकारे त्यांनी भजनही करतात. या गावामध्ये गावाचं म्हणजे भजन मंडळी चांगल्या उत्कृष्ट पद्धतीने भजन म्हणतात आणि याच भजनमधले असणारे काय नाव आहे तुमचं?
शिवचरण शिवचरण
शिवचरण
आता रोजही सांगावं लागते. शिवचरण शिवचरण
शिवचरण खंडोजी
खंडोजी पारडकर पारडकर.
पण
पारटकर ये या भक्त यावर्षी दत्तकथा चांगली रसाळवाणीतून या ठिकाणी सर्व गावकऱ्यांना ऐकायला मिळाली. म्हणजे जवळच म्हणजे रत्न राहते, पण त्या रत्नाची आपल्याला पारख नसते. मग असं हे रत्न या ठिकाणी चांगल्या प्रकारे दत्तकथेमध्ये यदुराजाचं जीवनचरित्र तुम्हाला ऐकायला मिळालं, आलक राजाचं मिळालं, अनेक जनार्दन राजा, शस्त्रार्जुन, रेणुका माता, जमदग्नी, अत्रिऋषी, अनुसया माता, अनेक दत्त भक्तांचं वर्णन दत्तकथेमधून तुम्हाला ऐकायला मिळालं.
येतो येतो.
आता सगळ्याला घरी जायचं लक्ष लागलं आहे. मला तर जाय जायचं तरोड्याला जायचं, स्वामी समर्थ मंदिराचा कळस आहे. मला ते त्यांनी आठ वाजेपर्यंत या म्हणले. मग मी म्हणलं बरं येतो. आणि तुम्हालाही आता शे शेताचे कामं आणि या ठिकाणून फुलाचं फुलासाठी लवकर तुम्हाला शेताला जायचं आहे. मग आज फुलं तोडायला जातात की कसे ठेवतात काय तर म्हणजे गडबड राहते. पण तरी तुम्हाला सर्व गावकऱ्या गावकरी हे म्हणजे भजनामध्ये म्हणजे जीवाचा उद्धार म्हणजे म्हणजे गुरुशिवाय ज्ञान कळत नाही, गुरुशिवाय उद्धार होत नाही, गुरुशिवाय ज्ञान होत नाही आणि गुरुशिवाय हा भवसागर तरून जात नाही. म्हणून या नरदेहानं आल्यानंतर भगवंतांनी सुद्धा रामप्रभूंनी सुद्धा वशिष्ठ मुनींना शरण गेले. वशिष्ठाच्या नामाने रामप्रभू सुद्धा या भवसागरातून तरून गेले. कृष्ण अवतारामध्ये कृष्ण भगवंत संदीपान गुरु केले, त्यांनी सुद्धा गुरुवर्यांच्या नामाने तरून गेले. मच्छिंद्रनाथ दत्तगुरूंना शरण गेले आणि दत्तगुरूच्या नामाने मच्छिंद्रनाथ सुद्धा तरून गेले. मच्छिंद्रनाथांना गोरक्षनाथ शरण गेले आणि गोरक्षनाथ सुद्धा मच्छिंद्रनाथाच्या नामाने तरून गेले. पुढं गोरक्षनाथांना गहिनीनाथ शरण गेले, गहिनीनाथ सुद्धा गहिनीनाथ सुद्धा गुरुनामाने तरून गेले.
बोलू नका.
गहिनीनाथांना निवृत्तीनाथ शरण गेले, निवृत्तीनाथांना ज्ञानेश्वर माऊली शरण गेले, ते सुद्धा गुरुनामाने तरून गेले. तेहतीस कोटी देव सुद्धा बृहस्पतींना शरण गेले, बृहस्पती सुद्धा दत्तगुरूंना शरण गेले. तेहतीस कोटी देव ब्रह्ममुहूर्तावर सह्याद्री पर्वताला जाऊन दत्तगुरूंचं दर्शन करतात. म्हणजे आता आपण जप के जपाला बसले की आपल्याला झोप येते, जांभळ्या येतात, आळस येतं. इकडं किती गप्पा मारा तर गप्पामध्ये दिवसभर मारले तरी माणसाला शीण येत नाही, पण जपाला बसले की माणसाला डोळे लागतात. मग काय करायचं, चटईच्या आसनावर की बसा, मांडी घालून बसा. आता काही जण म्हणतात आम्हाला वात आहे, मग काही जण ज्याला खाली बसता येते त्यांनी खाली बसा, ज्याला खाली बसता ये ना गुडघ्याचा त्रास राहते त्यांनी खुर्चीवर बसून करा, पण जप करा.
काय करायचं, चटईच्या आसनावर बसायचं, हात बांधायचे, सरळ बसायचं. आणि आपल्या घरी कुणाचे गुरु रामेश्वर महाराज आहेत, कुणाचे गुरु प्रसादबन महाराज आहेत, कुणाचे गुरु गंभीरन महाराज आहेत, कुणाचे गुरु उत्तमबन महाराज आहेत वगैरे वगैरे जे काही गुरु महाराज असतील त्यांच्या फोटोकडे दोन मिनटं बघायचं. दोन मिनटं गुरुकडे बघितलं की गुरु काय करतात, सद्गुरूंची ओळख करून देतात. सद्गुरू म्हणजे दत्तात्रय महाराज. दोन मिनटं गुरुकडे बघा, दोन मिनटं दत्ताकडे बघा, दोन मिनटं आता डोळे झाका, डोळे झाकायचे, गुरुचं ध्यान करायचं, नंतर दत्ताचं ध्यान करायचं. ध्यान करायचं, ध्यान केलं की डायरेक्ट सह्याद्री पर्वत गाठायचं, ओमची कमान गाठायचं, पाहिले हेंगत हेंगत वरी जायचं. वरी गेलं तर कमान लागते, कमान इथून प मध्ये प्रवेश केला तर सावित्री लक्ष्मी पार्वतींच्या मूर्ती आहेत. त्याच्या बाजूला रामभक्त हनुमंतरायाचं ध्यान करायचं. पुढे गेलं की अनुसया माता दत्तात्रय महाराज, पलीकडे अत्रिऋषी, मग सर्व तीर्थ कसं आहे, कमांडो तीर्थ कसं आहे, म्हणजे वडगुंफा कसं आहे, कमांडो तीर्थ कसं आहे, कैलास टेकडी कसं आहे, शेख फरीद कसं आहे, देवदेवसरी कसं आहे. आणि मग तिथून निघलं, ध्यान करायचं. ध्यान केलं की पिपळाचं झाड, पिपळाच्या झाडाखाली महंत महाराजाची समाधी आहे. त्याच्या पुढे गेलं की मारुती राय आहे, त्याच्या पुढे गेले की जाळीचा दरवाजा आहे, गायमुख आहे. पुढे गेले की त्या डाळजामध्ये वाघाचे फोटो आहेत. पुढे गेल्यानंतर एक ध्वज लागते, ध्वज नंतर लोखंडी गेट लागते, वरी दत्तांची फोटो आहे बसलेली. नंतर महंत महाराजाचं सिंहासन आहे, भव्य दिव्य अशी मूर्ती आहे. याच्या अलीकडे गेले की गणपती आहे, मध्ये गेले की चांदीच्या पितळेच्या मूर्ती आहेत, अनुसया माता, दत्तात्रय महाराज, रेणुका माता. पुढे गेले की त्या ठिकाणी नंदी आहे, नंदी आहे, महादेवची पिंड आहे, नंतर कासव आहे. नंतर मध्ये बघितल्यानंतर त्या ठिकाणी गुरुलिंग पादुका आहे, म्हणजे त्या ठिकाणी दत्ताचं मुकुट आहे. त्यानंतर काय करायचं, नंतर दत्तांचं दर्शन करायचं, दोन्हीचं दोन्हीचं ध्यान करायचं, सगळ्या समाधीचं ध्यान करायचं, सगळ्या समाधी कशात, वरी पादुका कशी आहे, सगळं ध्यान करायचं. मग आता महंत महाराजांच्या रूमकडे जायचं. महंत महाराज कसे बसतात, कसे लोकांशी संभाषण करतात, तिथून ध्यान केलं की आता पुढे डोळे झाकायचं, ध्यान करायचं. एकाचं ध्यान झालं की आपण आता कसं एक एक दर्शन करून पुढे सरकतो तसं ध्यान करत करत पुढे सरकायचं. पुढे सरकल्यानंतर काय करायचं, आता डायरेक्ट जायचं परशुरामच्या दर्शनाला जायचं. परशुरामच्या दर्शन करून पायरी निघाल्यानंतर तुळजाभवानीचं दर्शन आहे, त्यानंतर जमदग्नी, त्यानंतर मारुतीराय, नंतर रेणुका माता, नंतर डोळे डोळे झाकलेच राहू द्यायचं. नंतर सरळ तुम्ही कोलंबीला जा, ब्रह्मयंत्र सगळ्या समाधीचं दर्शन करा, ध्यान करा. नंतर मग गिरनारवर जायचं. गिरनारवर दत्ताची दहा हजार पायऱ्या गेल्यानंतर त्या ठिकाणी दत्तांची पादुका आहे. बद्रिकाश्रमला जा, तिथं मूर्ती कशा आहे ध्यान करायचं. सगळं ध्यान संपलं की मग अजून आपण जिथं बसलो तिथलं ध्यान करायचं, ध्यान विसर्जन करायचं. आता देव पाहायला गेलो आणि तुमचा तुम्ही देव होणी ठेलो अशी तुमची स्थिती झाली. मग डोळे उघडायचे. आता गुरुने दिलेली माळ घ्यायची, एकशे अठ्ठावीस मण्याची माळ राहते आणि कापसापासून सूत तयार होते, सुतापासून ही माळ तयार होती. माळ ही एकशे अठ्ठावीस मण्याची माळ होती. एकशे अठ्ठावीसच्या निम चौसष्ट होतात, च एकशे अठ्ठावीसच्या निम चौसष्ट होतात, चौसष्टच्या निम बत्तीस होतात, बत्तीसच्या निम सोळा होतात, सोळाच्या निम आठ होतात, आठच्या निम चार होतात, चारच्या निम दोन होतात, दोनच्या निम एक होतात. सर्वाघटी एक आत्मविरजला तेथे द्वैताचा ठाव नाही. ज्या ठिकाणी एक आले तो दो- सगळ्या द्वैत्याचाही एक असणार. जिथं दोन आले तिथं माया आली, जिथं एक आला तो मायेच्याही एक असणारा परमात्मा, तो जीवतारक आहे, तोच मोक्षदाता आहे. अनुसया मातेने साक्षात वर्ष तपचार्य करून निर्गुण भगवंत तिने तिने मार्गशीर्ष पौर्णिमेला अनुसया मातेच्या तळ हातावर प्रगटला. त्यावेळी तेहतीस कोटी देवानी पुष्पांचा वर्षाव केला. त्या ठिकाणी दत्तनामाचा गजर झालो. कृतयुगामध्ये बद्रिकाश्रम माता अनुसया मातेने सवाखंडीची पूजा टाकली. या पूजेसाठी तेहतीस कोटी देवांना ऋषी मुनी जपी तपी सिद्ध साधक रती महारथी त्या ठिकाणी महापूजेच्या ठिकाणी आली. रंगी बेरंगी फुलांनी सजवली. ब्रह्ममुहूर्तावर दत्तात्रय महाराजांना गंगा यमुना सरस्वती कावेरी त्यांनी स्नान घातलं. भगवंत त्या ठिकाणी पूजेच्या ठिकाणी विराजमान झाली. त्या ठिकाणी आतरुषी अनुसया मातेने महापूजेची पूजा केली, गुरुदत्तांची पूजा केली. सर्व तेहतीस कोटी देवांना त्या ठिकाणी वस्त्रदान झालं. आनंद नामाचा गजर त्या युगापासून आजपर्यंत चालत आहे. रामेश्वर महाराज, बाळगीर महाराज, प्रसादबन महाराज, गंभीर महाराज, अनेक संत विभूतींनी हे कार्य चालू ठेवलं आणि आजसुद्धा ही महापूजा पार पडत आहे. तुमच्या इथं या ठिकाणी महापूजा प्राप्त झाली. आज गुरु केलं, आज लगेच गुरु केलं. शाळेमध्ये विद्यार्थ्याला टाकल्यानंतर एका दिवसामध्ये पास करत नाही. तुम्ही तर परीक्षा न देता आजच पेपर सोडला आणि कोऱ्या पेपरमध्ये शंभरला शंभर गुण घेऊन तुम्ही उत्तीर्ण आजच झाले. म्हणजे कोणतीही शाळा नाही, शाळेमध्ये एक वर्ष शाळा जावं लागते, अभ्यास करावा लागते, नंतर मेरिटमध्ये येते. तुम्ही आजच गुरु केलं आणि आजच तुम्ही पास झाले. आता आजपासून गुरु केलं त्यांनी माळ घ्या आणि आजपासून जप करा. आता तुमच्या शाळेला मुलाला शाळेमध्ये टाकलं, शाळेमध्ये मुलाला टाकल्यानंतर तो मुलगा जर अभ्यास करणार गेला तर त्या गुरुजीचा काय दोष आहे? आम्ही तुम्हाला, तुम्ही गुरु केलं, आम्ही तुम्हाला मंत्र सांगितलं, तुम्ही जर मंत्र घेईना गेलं मग त्याच्यामध्ये आमचा काय दोष आहे? म्हणजे गुरु केलं आता आजपासून तुम्ही काय करा, जप करत राहा. पहिले नाम अठरा अक्षरी नाम आहे, शेतामध्ये आहे, तुम्ही हिर बोर मारलो, आता शेताला दांड्याने तुम्ही पाणी दिलं, पाणी दिले ते मुळाला पाणी गेलं, मुरलं तर पीक चांगलं येऊ शकतं. तसं आपण त्या दत्त भग भजनामध्ये त्या नामामध्ये मुरलं मुरलं तर आपलं जीवन आनंदमय सुखदायक होतं. म्हणून जप आजपासून करू जा. पहिले गुरु केलं त्यांनीही जास्त जप करा, आज गुरु केलं त्यांनीही जास्त जप करा. जितका जप जास्त होईल तितकं तितकं आपलं जीवन धन्य आहे. शेवटची पायरी या ठिकाणी तुम्हा सर्वांचं भाग्य आहे, तुम्ही भाग्यवंत आहात, कारण महाराष्ट्रभूमीमध्ये तुम्हाला हे जन्म मिळालेला आहे. तुमचं मागील जन्माचं काहीतरी पुण्याचा ठेवा आहे. तुमचे माता पिता गुरुभक्त होते, तुमचे सासू सासरे गुरुभक्ती वान आहेत, म्हणून तुम्हाला हा संस्कार जडलं आणि तुम्ही गुरुभक्तीला लागले. म्हणून तुम्ही जप करत जा. जप जितका करेल तितकं चांगलं आहे, कारण जपानेच या जीवाला शांती मिळू शकते. नाम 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 हे अनंत ग्रंथामध्ये नाम भेटतात, पण ग्रंथातले नाम सिद्धीला जाऊ शकत नाहीत. गुरुच्या मुखातून दिलेलं नाम सिद्धीला जातं आणि ते नाम आपण गुरुपासून घेतलं, त्या नामाचा जप करा. पहिले नाम अठरा अक्षर आहे, अठरा लाख जप करा. अठरा लाख जप केलं की मग दुसरं नाम आम्ही देता. मग असे सात नामं घ्यायचे, सात नाम झाले की तुम्ही लगे आम्हाला परनाम परनाम देतो. परनाम झाले की निज नाम आहे, निज नाम झाले की पूर्ण नाम आहे. अशा पद्धतीने तुम्ही नाम घ्या, न नाम घ्या. नामा गुरुनामाने या जीवाला शांती मिळते, गुरुनामाने जीवाचा उद्धार होतो, गुरुनामाने मनोरथ पूर्ण होतं, गुरुनामाने संत महात्मे भेटतात, गुरुनामाने शत्रू मित्र होतात, गुरुनामाने संकटारिष्ट दूर होतात, नामाने शत्रू मित्र होतात, नामाने भगवंताची प्राप्ती होती, नामाने जीवाचा उद्धार होतो. म्हणून नाम या ठिकाणी मी अधिक वेळ न घेता या ठिकाणी सह्याद्रीचा राजा आतरुषी अनुसया मातेचा नंदन असणारा गुरु दत्तात्रय चरणी कोटी कोटी प्रणाम, आतरुषी अनुसया माते चरणी कोटी कोटी प्रणाम, जमदाग्नी रेणुकी मातेच्या चरणी कोटी कोटी प्रणाम आणि दत्तांचे भक्त असणारे शेख फरीद, राजा धनाधन, आलक राजा, यदू राजा, शस्त्रार्जुन, शिवप्रकाशन महाराज, जोराजबन महाराज, गैबीबन महाराज, तुळशीबन महाराज, रामेश्वर महाराज, प्रसादबन महाराज, गंभीरन महाराज, तपोनिधी आनंदबन महाराज, वैरागी महाराज, एकशे आठ मधुसूदन भारती मंत महाराज, दत्तशेखर मौगड, सर्व संतांच्या सर्व गुरुवांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम. आणि गुढीपाडव्या निमित्त सर्व मेंढका नगरी न नगरीमधले सर्व गावकरी, माता पिता, पंचकोशीतून आलेले भाविक भक्त, सद्भक्त सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. सर्वांचं आरोग्य चांगलं चांगलं राहो, सर्वांना संतांची संगत घडो, गुरुचं सानिध्य घडो आणि सर्वांच्या मुखामध्ये गुरु नाम अखंड वाचेमध्ये येत राहो आणि सर्वांचं हे जीवन आनंदमय हो. सर्व संतांच्या चरणी, सर्व गुरुवांच्या चरणी, या ठिकाणी रामभक्त मारुतीराया चरणी, दत्त महाराज चरणी आणि वारकरी संप्रदायाचं कुलदैवत असणारं पंढरपूर विठ्ठल रखुमाई चरणी आणि नारायण महाराज चरणी कोटी कोटी प्रणाम. सर्वांचं आरोग्य चांगलं ठेव, सर्वांना संतांची संगत घडू दे, गुरुचं सानिध्य घडू दे आणि सर्वांच्या मुखामध्ये गुरु नाम अखंड वाचेमध्ये येत राहो. गंगा वाही सरी मागे सरी, गंगेचे प्रवाह अखंड वाहत सागरांना मिळतं, तसं आपण कुठेही तुम्ही शेतामध्ये नाम घ्या, घरी घ्या, बाहेर तीर्थयात्रेला घ्या, कुठेही नाम घ्या, जिथून तुम्ही नाम घ्याल ती ते नाम जिथं दत्त महाराज आहेत तिथपर्यंत ते नाम तुमचं त्या ठिकाणी पोहोचतं. आता आपण इथून फोन लावलं, कलकत्त्याला फोन लावलं की कलकत्त्याला इथून फोन केलं की तिकडून कलकत्त्याला आलो, कोण बोलते इकडून, तुम्ही खुशाल तुम्ही खुशाल, सगळं बातचीत होती. तसं आपण कुठूनही जर दत्ताचं जर भजन केलं तर ते घेतलेलं नाम हे दत्त महाराजापर्यंत पोहोचतंय. म्हणून नाम तुम्ही घेत राहा. एवढं गुरुदत्ताचरणी प्रार्थना. नरहरी कवी गुरुभक्त होती. नरहरी कवी म्हणतात की हा अमोल नरदेह माझा वायाला चाललेला आहे, हे गुरुवर्या माझा अमोल नरदेह वायाला चाललेला आहे, तुम्ही मला नामरूपी प्रसाद द्या आणि तुम्ही जर नामरूपी जर मला प्रसाद दिला तर माझ्या जीवनाचा उद्धार होईल. म्हणून संत महात्मे सांगतात, हेच दान दे ग देवा, तुझा विसर न पडो, तुझे कारणी ध्येय माझा पडो.
खुर्ची खुर्ची बसायला खुर्ची
प्रसाद पण महाराज सुद्धा म्हणतात, नको धनवंत नको कलावंत, मुखी दत्त दत्त राहू दे सदा म्हणतात. मग नरहरी कवीने गुरुमाऊलींना नामरूपी प्रसाद प्रसाद मागितला आणि तो प्रसाद नरहरी कवीने या ठिकाणून गायला. मी आधी म्हणतो, तुम्ही नंतर म्हणा. अमोल नरदेह जाईल माझा वाया, अमोल नरदेह जाईल माझा वाया,
मला
प्रसाद देई गुरुराया, गुरुराया मी जाईन वाया, गुरुराया मी जाईन वाया.
ए उठा रे.
अमोल नरदे जाईल माझा वाया, अमोल नरदे जाईल माझा वाया, प्रसाद दे गुरुराया,
गुरुराया मी जाईन वाया, गुरुराया मी जाईन वाया.
वारंवार मजला नरदेह नाही,
वारंवार मजला नरदेह नाही,
वारंवार मजला नरदेह नाही,
वारंवार मजला नरदेह नाही.
म्हणून देवा लागतो मी पायी,
म्हणून देवा लागतो मी पायी.
धावून येई गुरुराया, गुरुराया मी जाईल वाया.
अमोल नरदेह जाईल माझा वाया, अमोल नरदेह जाईल माझा वाया. प्रसाद दे गुरुराया, गुरुराया मी जाईन वाया, गुरुराया.